शिवाजी महाराजांसारखा सुपुत्र जन्माला यावा असं प्रत्येक स्त्रीचं स्वप्न असतं, पण वाघ जन्माला येण्यासाठी आईसुद्धा वाघीण लागते. शिळेच्या पोटी कधी वाघ जन्माला येऊ शकत नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे की राजे जेव्हा लहान होते त्यावेळेस त्यांना जिजाऊ रामाच्या, श्रीकृष्णाच्या गोष्टी सांगायची, वेदाच्या ऋचा वाचून दाखवायची. म्हणून शिवाजी महाराज एवढे महान झाले. जर लहानपणी जिजाऊनं त्यांना जर सलमान खान, शाहरुख खान यांच्या गोष्टी सांगितल्या असत्या तर खरंच सांगा, शिवाजी महाराज घडले असते का? आजची जिजाऊ जर टी व्हीसमोर बसून हाणामारीची पिक्चर बघत असेल तर तिचा शिवाजी महाराज मोठा झाल्यावर रात्रीची लायटिंग बंद करून जिजाबाईशी फायटिंग खेळल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शिवाजी महाराजांसारखा सुपुत्र घडवायचा असेल तर लहानपणीच आपल्या बाळावर, आपल्या मुलावर योग्य संस्कार करा, ही काळाची गरज आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.